नमस्कार, Swad recipesमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल अजिबात तेलकट न होणारे कुरकुरीत असे sabudana vadhe बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे sabudana vadhe बनवण्यासाठी इथे मी वाटीभर भिजवलेला साबुदाणा घेतलाय. बघू शकता भिजलेला साबुदाणा अगदी मऊसूत असा भिजलेला आहे. तर हा भिजलेला साबुदाणा आता आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि बटाट्याची साल काढून घेतले. त्यानंतर आता आपल्याला एक मोठा बाउल घ्यायचा आहे आणि खिसणी घ्यायची. उकडलेले बटाटे आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे खिसून घेतले. आता खिसणीला लागलेला सर्व बटाटा काढून बाउलमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आता या बटाट्यामध्ये आपल्याला भिजलेला साबुदाणा आहे तो सर्व टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा जिरे, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि भरपूर असा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चवीपुरतं यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि टाकलेल्या साहित्यामधून तुम्ही जर उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर इथे मी सर्व साहित्य मिक्स करून घेतले आणि बघू शकता मिश्रणाचा छान गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर वडे बनवण्यासाठी आपल्याला हाताला तेल लावायचे, म्हणजे आपलं तयार केलेलं मिश्रण हाताला चिटकणार नाही. आणि ज्या आकाराचा तुम्हाला वडा बनवायचा आहे तेवढं मिश्रण तोडून घ्यायचं आहे आणि हातावर सॉफ्ट करायचं आणि मस्त असा हातावर आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता वडा तयार झाला आहे. तर हा वडा मी बाजूला ठेवते आणि परत एक sabudana vada बनवून दाखवते. सेम पद्धतीने मिश्रण हातावर घ्यायचं, सॉफ्ट करायचं आणि दोन्ही हाताच्या मध्ये हे मिश्रण प्रेस करायचं आहे. बघू शकता एकदम मस्त असा आपला दुसरा सुद्धा sabudana vada तयार झाला. आता वडे तेलामध्ये तळून घेऊ. तर कढईमध्ये तेल मी गरम करून घेतले. आता गरम तेलामध्ये बनवलेले 3 वडे मी टाकून घेतलेले आहे. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर मिनिटभर तळू द्यायचे. 1 मिनिट वडे तळून झाल्यानंतर आपल्याला झाऱ्याने हे वडे असे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि sabudana vadhe तेलामध्ये तळत असताना आपल्याला जास्तीत जास्त हे वडे मिडियम आचेवर तळायचे आहे, म्हणजे आपले sabudana vadhe छान कुरकुरीत तळल्या जातात. तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकाल तेलामध्ये sabudana vadhe आता छान फुगायला लागलेले आहे. तर अगदी थोड्या थोड्या वेळाने आपल्याला या साबुदाणा वड्याची साईड बदलत बदलत आपले साबुदाण्याचे वडे तेलामध्ये छान ब्राऊन रंगाचे म्हणजेच कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी वड्याची साईड बदलत बदलत वडे मी छान ब्राऊन रंगाचे तळून घेतलेत. बघू शकता मस्त टम्म असे आपले साबुदाण्याचे वडे फुगलेले आहे आणि मस्त कुरकुरीत तळून झालेले आहेत. तर याच पद्धतीने बाकीचे वडेसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. तर इथे मी साबुदाण्याचे वडे काही तळून घेतलेत आणि बघू शकता खूप मस्त असे कुरकुरीत sabudana vadhe तयार झाले. इथे मी तुम्हाला हा साबुदाणा वडा तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असे साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहे. गरमागरम साबुदाण्याचे वडे या दह्यासोबत खूप मस्त लागतात. तर येणाऱ्या आषाढी एकादशीला माझ्या पद्धतीने उपवासाचे कुरकुरीत sabudana vadhe नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.